नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुका बार संघटनेच्या अध्यक्षपदासाठी झालेल्या चुरशीच्या निवडणुकीत ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी ॲडव्होकेट विजय कडूकर यांच्यावर सत्तावीस विरुद्ध सात अशा फरकाने विजय मिळवला. न्यायमूर्ती चारुदत्त शिपकुर्ले व न्यायमूर्ती वामनराव जाधव यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. निवडणुकीत उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट व्ही एन पाटील, सचिव ॲडव्होकेट आनंद उळकर, खजिनदार ॲडव्होकेट खाचू नाकाडी तर महिला प्रतिनिधी म्हणून ॲडव्होकेट बी जी कांबळे यांची बिनविरोध निवड झाली होती. केवळ अध्यक्षपदासाठी निवडणूक लागली होती. त्यामध्ये ॲडव्होकेट मळवीकर यांनी ॲडव्होकेट विजय कडूकर यांच्यावर सहज विजय मिळवला. यावेळी advocate S S Patil, advocate V R Patil, advocate Anand Kamble, advocate N G Ajrekar, advocate G N Dalvi, advocate K S Suruskar, advocate Vithoba Jadhav, advocate L V Patil, advocate Bhatkhande, advocate P B Patil यांनी ॲडव्होकेट मळवीकर यांच्यासाठी विशेष प्रयत्न केले. तसेच माजी पदाधिकारी advocate R Y Dalvi, advocate Sandeep Patil, advocate V D Patil यांना निरोप देण्यात आला. कार्यक्रमात advocate S L Patil, advocate S S Patil, advocate N S Patil, advocate Leena Deshpande यांनी मनोगते व्यक्त करून सर्व विजयी उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. यावेळी advocate A P Devan, advocate Jitendra Mulik, advocate Jhajri, advocate Sutar, advocate Vijaya Ajrekar यांच्यासह बार संघटनेचे सदस्य उपस्थित होते. याच दरम्यान चंदगड तालुका दौऱ्यावर असणारे माजी खासदार संभाजीराजे यांनी ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या घरी भेट त्यांचा सत्कार केला व पुढील कार्यासाठी शुभेच्छा देखील दिल्या.